नमस्कार, मी MUSTAK SHAIKH सर. महात्मा गांधी विद्यालयामध्ये इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती पूजन व दीपप्रज्वलनाने झाली. कार्यक्रमास लाभलेले प्रमुख पाहुणे विद्यालयाचे माजी विद्यार्थी, प्रसिद्ध नर्सरी उद्योजक माननीय श्री प्रवीण शितोळे यांचे विद्यालयाचे प्राचार्य माननीय श्री भारत भोसले यांनी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कुमारी सानिका शिंगाडे या विद्यार्थिनीने कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. तदनंतर दहावी तुकडी अ पासून तुकडी य पर्यंतच्या प्रत्येकी एक विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. ज्येष्ठ अध्यापिका सौ सविता आळणे, पर्यवेक्षिका माननीय सौ संगीता शिर्के, उपप्रमुख माननीय श्री विलास काशीद, प्राचार्य माननीय श्री भारत भोसले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय श्री प्रवीण शितोळे यांनी मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांनी सतत क्रियाशील राहून प्रामाणिकपणे अभ्यास केल्यास यश प्राप्त होईल असे सांगितले. तर संस्थेचे विश्वस्त खजिनदार माननीय श्री राजारामदादा कांचन यांनी अध्यक्षीय भाषणातून विद्यार्थ्यांनी परीक्षेचा ताण न घेता आटोकाट प्रयत्न करून शंभर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास मला खरा आनंद होईल असे सांगितले. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शनाचे कार्य कुमारी फरीन मुलानी या विद्यार्थिनीने पार पाडले. शेवटी कार्यक्रमाची सांगता पसायदानाने झाली.
वाटेवर भेटलोच तर रेशीमबंध जपण्याची वेळ आली. ज्या गुरुजनांनी सन्मार्ग दाखवला त्यावरून चालण्याची वेळ आली. कठीण प्रसंगातही सकारात्मकतेने पुढे जाण्याची वेळ आली. आता मात्र मित्रांनो, आकाशात झेप घेण्याची वेळ आली.
या समारंभासाठी लाभलेले प्रमुख पाहुणे श्री प्रवीण सोपानराव शितोळे हे आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी व यशस्वी उद्योजक आहेत. माननीय श्री शितोळे सर यांचे शिक्षण हे डिप्लोमा इन मेकॅनिकल इंजिनियर हे आहे. त्यांची दीडशे एकरामध्ये बालाजी ब्लोसम नावाची नर्सरी आहे. त्या नर्सरीत चारशे ते साडेचारशे लोक काम करतात. ते केवळ उद्योजकच नाहीत तर समाजसेवकही आहेत. त्यांनी जिल्हा परिषद शाळेसाठी आपली चार गुंठे जागा दिली व आठ लाख रुपये देणगी, तसेच लोकवर्गणी यातून त्यांनी शाळा बांधून दिली. तसेच त्यांनी आपल्या प्रत्येक युनिटमध्ये छोट्या मोठ्या मुलांसाठी शाळा सुरू केली व त्यांना ते जेवणही देतात. अशा या बहुआयामी व्यक्तिमत्व असलेल्या समाजसेवक असलेले प्रमुख पाहुणे माननीय श्री शितोळे सर यांचा सत्कार आपल्या विद्यालयाचे माननीय प्राचार्य श्री भोसले सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
पण ही एक नवी सुरुवात आहे, एक नवी दिशा आहे अशी मला जाणीव होत आहे. बघता बघता दहावीचे वर्षे कसे संपले हेच मला समजले नाही. माझे वर्ग शिक्षक श्री कसबे सर हे फक्त माझे वर्ग शिक्षकच नव्हते, तर ते आमचे पालक होते. त्यांनी आपल्या मुलांना जसा जीव जिव्हाळा लावावा अगदी त्याचप्रमाणे दहावी अ ला समजावून घेतले, आमच्यावर उत्तम संस्कार केले.
आले भरून या डोळे, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. सुन्या सुन्या मैफलीत माझा अंधार दाटला होता. सुन्या सुन्या मैफलीत माझा अंधार दाटला होता. भूतकाळातील आठवणींना आज पाझर फुटला होता. भूतकाळातील आठवणींना आज पाझर फुटला होता. मी पाचवीत असताना या शाळेत आले होते.
काही जणांना दुःखही होत नसेल आणि काही जणांना आनंदही होत नसेल, पण भगवान काकांना नक्कीच आनंद होत असेल, कारण त्यांना असं वाटत असेल की कधीही दहावी जाणार आणि माझ्या डोक्याचा ताप सुटणार. मला वाटतं की भोसले सरांचं शंभर टक्के निकाल लागण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. आप ती जबाबदारी आपल्यावरती आहे, ते आपण कष्ट घेतले पाहिजे, तर आपल्या आपल्या शाळेचं नाव अभिमानाने मोठं होईल.
आठवणींचा खजिना भरगच्च भरला आहे. बघता बघता आमच्या शालेय जीवनाची वर्षे अचानक आलेल्या वादळाप्रमाणे केव्हा निघून गेली ते कळलं देखील नाही. आश्चर्याची गोष्ट आहे, आज सुद्धा आमच्या डोळ्यात अश्रू आहेत, परंतु आजच्या अश्रूंचे कारण भीती नव्हे, तर यासाठी सर्व मी सर्वांसोबत जो वेळ घालवला तो मला परत मिळणार नाही.
असलेल्या सर्व विद्यार्थ्यांची अवस्था अशीच झाली आहे. अनेक मागील जुन्या आठवणी आज आमच्या डोळ्यासमोर तरळत आहेत. ज्याप्रमाणे एखाद्या पक्षीसाठी त्याचे छोटेसे जग हे त्याचे झाड असते, त्याचप्रमाणे माझ्यासाठी माझे छोटेसे जग हे माझी शाळा आहे.
दोन हजार वीसला जेव्हा मी शा या शाळेत आले तेव्हा लॉकडाऊन सुरू असल्याने प्रत्यक्ष शाळेत येऊ शकले नाही, परंतु ऑनलाईन शिक्षणाद्वारे या शाळेशी जोडणी केले. त्यामुळे सहावी सातवी मी प्रत्यक्षात शाळेत आले नाही, परंतु
To this school. We have spent many wonderful years here, learning and growing together. We are grateful for all the support and guidance for all the support, guidance from our teachers who helped us become better students and individuals to our friends.
तर माझ्यासाठीच नाही तर तुमच्यासाठी खूप भावूक आहे. आजपर्यंत आपल्या सर्वांचा प्रवास एकाच होता, मात्र आजपासून आपला प्रवास इथे संपणार आहे. जो दिवस नको होता तो दिवस आज अखेर आलाय. जो दिवस नको होता तो दिवस आज अखेर आलाय. दहावी या वर्षाचा प्रवास अवघ्या काही दिवसांवर राहिलाय. हेही दिवस निघून जातील असं समजणार सुद्धा नाही. शेवटच्या क्षणी सर्वांचं मन उदास असेल, तसेच डोळ्यामध्ये पाणी असेल, आठवण आठवणीने मन भरून येईल.
पाझरते दिवस माळवत आल्यावर, सूर्याचेही हृदय पा हृदय पाझरते दिवस माळवत आल्यावर, कठोर मनही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर, कठोर मनही हळवी होतात निरोपाचा क्षण आल्यावर. मित्रांनो, शाळा हा दोन अक्षरी शब्द किती सुंदर आहे ना. आपल्या सर्वांना आठवतं, जेव्हा आपण पहिल्यांदा शाळेत आलो होतो तेव्हाही आपल्या डोळ्यात अश्रू होते आणि आजही आपला कंठ दाटून आला आहे. याला कारण देखील ही शाळाच आहे. कारण कारण म्हणजे आजपर्यंतच्या आपल्या सर्व काही आठवणी आपण या शाळेत साठवून ठेवल्या आहेत. खरं तर आज शाळा सोडून जाताना मनाला खूप दुःख होते, जे की शब्दात व्यक्त होऊ शकत नाही.
शाळा म्हणजे सोन्याचा पिंजराच म्हणावं लागेल, कारण या पिंजऱ्यात तुम्ही सुरक्षित होता. पण आता मात्र तुम्ही या पिंजऱ्यामधून म्हणजेच या शाळेतून बा या शाळेतून बा बाहेरच्या जगामध्ये प्रवेश करणार आहात.
करा. मॅडमने आत्ताच सांगितलं होतं, वेळेचं नियोजन फार महत्त्वाचं आहे, त्याच्यावर अंमलबजावणी करा. गेलेली वेळ परत येत नाही हे लक्षात ठेवा. असं म्हणतात की वक्त की रेत फिसलती है, वक्त की रेत फिसलती है, हाथ से निकलती जाती है, जो इसे समझता है वही जीवन में सफल होता है. म्हणून वेळेचं लक्षात ठेवा. वे अजून वेळ गेलेली नाही. आजपासून फक्त बारा दिवस जरी शिल्लक राहिलेले असले तरी न घाबरता, टेन्शन न घेता मनापासून एकाग्रतेने अभ्यास करा.
तुमची परीक्षा राहिलेली आहे. तेव्हा इथून पुढच्या काळामध्ये तुम्हाला काय करायचं नेमकं, तर प्रथम तुम्ही तुमचं आरोग्य चांगल्या प्रकारचं ठेवा. तुम्ही आता आळणी मॅडम यांनी सांगितल्याप्रमाणे मोटरसायकल इथून पुढे चालवण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही पालक सभेमध्ये तशा प्रकारच्या सूचना दिल्या होत्या. योग्य अशा प्रकारचा आहाराची काळजी घ्या आणि या तेरा दिवसामध्ये आणि पुढे परीक्षेला बराचसा गॅप आहे, सतरा तारखेपर्यंत जवळपास तुमची परीक्षा चालणार आहे मार्चपर्यंत. तेव्हा पहाटेच्या शांत वेळी तुम्ही तुमचा दहावीचा अभ्यास करायचा आहे. मन शांत ठेवून तुम्ही परीक्षेला सामोरं जा. आणि जाता जाता एक गोष्ट सांगतो की तुम्ही प्रत्येक विषयाचा संपूर्ण पेपर सोडवायचा आहे. सर्व मुख्य प्रश्न आणि उपप्रश्न या सर्वांची उत्तर तुम्हाला परीक्षेमध्ये लिहायची आहेत. त्याचं कारण मी सांगतोय, कारण शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी इयत्ता दहावीला आता चारशे चौतीस विद्यार्थी आता एक एकवीस फेब्रुवारीपासून परीक्षेला सामोरे जाणार आहेत. ती विद्यार्थी संख्या आहे चारशे चौतीस. मग प्रत्येक विद्यार्थ्याला आता दहावी पास व्हायचंच आहे अशा प्रकारचं ध्येय ठेवा, कारण आपण आपल्या जीवनामध्ये एखादं ध्येय ठेवल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही किंवा त्या ध्येयाने प्रेरित होऊ शकत नाही. म्हणून तुम्ही तुमच्या समोर इयत्ता दहावी पास होण्याचं ध्येय ठेवा, आशावादी राहा. म्हणजे एक थो एक छोटीशी एक दोन मिनिटाची एक कथा सांगतोय. एका घरामध्ये पाच दिवे.
उपदेशन करत असताना
पालक सभेमध्ये किंवा तुम्हाला ज्यावेळेस हॉलमध्ये सूचना देत असताना प्रत्येक वेळेस आम्ही फक्त अपेक्षा व्यक्त करतो की आपल्या विद्यार्थ्याचा निकाल शंभर टक्के लागला पाहिजे, हे आम्ही दरवर्षी अपेक्षा व्यक्त करतो. परंतु केवळ आम्ही वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतोय. एखादा अप्रगत विद्यार्थी असेल तो कसा प्रगत होईल आणि तो विद्यार्थी कशा पद्धतीने पास होईल या दृष्टीने आम्ही अगदी उन्हाळी वर्गापासून ते आजपर्यंत अगदी अप्रगत विद्यार्थ्याला वर्गामध्ये काही अध्यापकांचं मार्गदर्शन देऊन तो पास कसा होईल, पासिंगवरती कसा जाईल या दृष्टीनं अनेक उपक्रम राबवलेले आहेत.
भविष्याचं एक पहिलं पाऊल आहे, जे तुम्हाला ती एक संधी असते. एक संधीची गोष्ट तुम्हाला सांगतो की संधी ही प्रत्येकाला येते, प्रत्येकाचा दरवाजा ठोकवते, उठा अभ्यास करा, उठा अभ्यास करा. मग तुम्ही किती ॲक्टिव्ह राहता आणि अभ्यास करता ह्याच्यावरती ती डिपेंड असते. की काही मुलं म्हणतात की मला वेळ नाही भेटला, मी अभ्यास राहिला माझा. पण ही संधी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असते, ती रोज तुम्हाला दरवाजा ठोठवते, पण तुम्ही त्याच्यासाठी किती ॲक्टिव्हपणा राहून ते काम करणं किंवा अभ्यास करणं, पण तो पण प्रामाणिकपणा हवा. तुम्ही दिवसातला एक ठराविक वेळ द्या, पण तो प्रामाणिकपणाने वेळ द्या. की आईवडील म्हणतात म्हणून दिवसभर अभ्यास करू नका. जो तुम्ही जो करणार आहे चार तास दोन तास, तो खूप प्रामाणिकपणे अभ्यास करा. प्रामाणिकपणे अभ्यास केलेला हा यश तुमच्या पाठीमागे लागतं. यशाच्या मागं पळण्याची तुम्हाला गरज नाही आहे. मित्रांनो, मी प्रवीण शितोळे, मी दहावीचा शहाण्णवमधला बॅचमधला विद्यार्थी. मी एक नर्सरी उद्योजक आहे. माझ्याकडे तीनशे ते चारशे स्त्री आणि पुरुष काम करतात. माझी दीडशे एकरमध्ये नर्सरी आहे. माझं एक युनिट रायगडमध्ये आहे, एक युनिट भरतगावमध्ये आणि सोरतापवाडीमध्ये आहे. आम्ही तिघं भाऊ एकत्र मिळून हे सगळं काम पाहत असतो.
त्यासाठी काशी सरांनी जे आश्वासन दिले की माझा हा प्रत्येक दिवा हा अकरावीमध्ये जाणारच आहे, त्याच्यासारखा आनंद माझ्यासारख्याला दुसरा कुठला होणार नाही. आणि त्यासाठी तुम्ही आटोकाट प्रयत्न करा. राहिलेल्या दिवसामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा अभ्यास करा. त्या ठिकाणी अभ्यास करत असताना फक्त टेन्शन घेऊ नका. टेन्शन घेऊन कुठलं काम होत नाही. वेळेचं नियोजन करा. त्या वेळेच्या नियोजनातून आपल्याला खेळलं पण पाहिजे, थोडाफार बातम्या वगैरे पाहिले पाहिजे. टीव्ही पहा असं म्हणणार नाही मी, पण समाजामध्ये किंवा जगामध्ये काय चाललंय हे सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे. आणि त्याचबरोबर.
आपल्या अभ्यासावर लक्ष देऊन कसल्याही परिस्थितीत आपल्याला हे दहावीचा बोर्डाच्या परीक्षेतून पुढे जायचंय असा दृष्टिकोन ठेवा. आणि ठेवल्यानंतर सर्वच्या सर्व विद्यार्थी ज्यावेळेस पास होतील त्यासारखा आनंद आपल्याला दुसरा कुठला नसेल अशा प्रकारची अपेक्षा करतो. ज्यावेळेस आपल्या बोर्डाचा निकाल येईल आणि मग आपण ते सगळं कागदपत्र घेऊन वेगवेगळ्या कॉलेजमध्ये जात असता.
तर नक्कीच आम्ही खूप प्रयत्न करू व सर्व विद्यार्थी यशस्वी यशस्वी होऊ. मनांमध्ये अशाच आपल्या टिकून राहाव्या गाठी, मनामध्ये अशाच आपल्या टिकून राहाव्या गाठी, निरोप घेऊन काही क्षणातच पुन्हा भेटण्यासाठी. ओल असावी हृदयामध्ये, स्नेह असावा ओठी, ओल असावी हृदयामध्ये, स्नेह असावा ओठी, समोर आपल्या उभी आहे आभार प्रदर्शनासाठी. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री राधा राजारामदादा कांचन, प्रमुख पाहुणे श्री शितोळे सर यांनी आमचे मनोधैर्य उंचावले व शुभेच्छा दिल्या, त्यां त्या यासाठी त्यांचे आभार. तसेच गुरुजन वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी यांचे आभार व माझ्या मित्रमैत्रिणींनी शांत बसून कार्यक्रमाचा आस्वाद घेतला त्यांचे आभार. यानंतर पसायदान होईल.